शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे. त्यामुळे ही खुशखबर जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग यातील पहिलीच ठळक बातमी अशी आहे की वंचितांना एक हजार त्र्याण्णव विहिरी मंजूर करण्यामध्ये आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामधील ग्रामीण भागामध्ये कोरडवाहू जमिनीतील पिकांना पाणी मिळावे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी विविध पिके घेऊन त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने एक हजार त्र्याण्णव विहिरी खोदण्यास मंजुरी दिली आहे. तर मग यातील पुढील ठळक बातमी अशी आहे की रासायनिक खतांवर अन्नद्रव्य आधारित अनुदान देण्यामध्ये येत आहे. खत उत्पादक आयातदारामार्फत शेतकऱ्यांना अनुदानित किमतीमध्ये युरिया, फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांच्या अठ्ठावीस ग्रेडची खते उपलब्ध करून दिली जात आहेत. फॉस्फेटिक आणि पोटॅशिक खतांवरील अनुदान एक चार दोन हजार दहा पासून रासायनिक खतांवर अन्नद्रव्य आधारित अनुदान योजनेअंतर्गत नियंत्रित करण्यामध्ये येत आहेत. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. जलयुक्तचा अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला देण्यामध्ये आले आहेत. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत मृद व जलसंधारणाच्या कामाच्या तपशिलातील कथित गैरव्यवहार प्रकरणी आठवड्याभरात अहवाल सादर करा असे आदेश राज्याच्या उपायुक्तांनी या ठिकाणी दिले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या जलयुक्त शिवारातील गैरव्यवहार प्रकरणी काँग्रेसचे नेते वसंत मुंडे यांनी जलयुक्तांकडे तक्रार देखील दाखल केली आहे. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठी खुशखबर समोर आली आहे. त्या अगोदर राज्यामधील आजचे हवामान अंदाज थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग विदर्भामध्ये आजही पावसाचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे. विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये मागील पाच दिवसांपासून पाऊस हजेरी लावत आहे, तर काही ठिकाणी गारपीट झाली आहे. हवामान विभागाने आजही विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या सहा जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. पंतप्रधानांच्या फोटोचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. खतांच्या गोण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असल्याने आदर्श आचारसंहितेमुळे खत विक्रीस आता बांध्यामध्ये आले आहे. नेमके काय करावे असा प्रश्न विक्रेत्यांना सध्या पडला आहे. स्टिकर लावून फोटो झाकायचा असेल तर संबंधित कंपनीने स्टिकर पुरवावेत असे विक्रेत्यांचे म्हणणे असून खत विक्री थांबवण्यामध्ये आले आहे आणि याचा फटका मात्र शेतकऱ्यांना बसत आहे. तर मग राज्यामधील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. किचकट ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकले दूध उत्पादकांचे अनुदान, शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची शक्यता, प्रक्रिया सुलभ करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी करण्यामध्ये येत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने प्रति लिटर दुधाला पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, परंतु हे अनुदान घेण्यासाठी द्यावयाची माहिती ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जुळत नसल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने अनुदान प्रक्रियेमध्ये सुलभता आणावी अशी मागणी सध्या दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यामध्ये येत आहे. तर मग यापुढे राज्यामधील सोयाबीन आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आले आहे. बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढली, मात्र हरभऱ्याचे दर घसरले आहेत. उदगीर बाजार समितीमध्ये घरी साठवणूक केलेले सोयाबीन विक्रीस आणण्यामध्ये येत आहे. तर मग सोयाबीनचे दर घसरलेले असल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी घरीच सोयाबीनची साठवणूक केली आहे. मात्र आता दरामध्ये वाढ होत नसल्याने शेतकऱ्यांचा संयम सुटला असून बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढली आहे. सोबतच हरभऱ्याच्या दरामध्ये मागील पंधरा दिवसांपासून घसरण होत असून तुरीचे दर मात्र सध्या बाजारामध्ये स्थिर पाहायला मिळत आहेत. तर मग राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. पीक विमा मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, शेतकरी पीक विम्यापासून राहत आहेत वंचित, दाद कोणाकडे मागावी हे शेतकऱ्यांना कळेना. खरीप हंगामामध्ये पीक विमा भरूनही अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, काहींना मिळतो तर काहींना मिळत नाही असा अनुभव शेतकऱ्यांना येऊ लागला असून ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांनी दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या समोर उभा ठाकला आहे. तर मग राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर समोर आली आहे. बाहेर जिल्ह्यामधूनही कापसाची आवक होत आहे. रुईचे भाव वाढल्याने कापसामध्ये तेजी पाहायला मिळत आहे. पांढऱ्या सोन्याने खाल्ला भाव, दिवळी बाजारपेठेमध्ये हाऊसफुल कापूस पाहायला मिळत आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी अद्यापही भाववाढीच्या प्रतीक्षेमध्ये कापूस घरामध्ये साठवून ठेवला आहे. सध्या पिवळ्या सोन्यापाठोपाठ पांढऱ्या सोन्यानेही भाव खाल्ला असून बाजारपेठेमध्ये कापसाची आवक वाढायला लागली आहे. तर मग काल म्हणजे एकवीस तारखेला अकोला जिल्ह्यातील अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला सर्वोच्च सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा भाव पाहायला मिळाला. तर आज त्याच बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल एवढा सर्वोच्च भाव नोंद केला गेला आहे. तर मग राज्यामधील अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आदेश निघाले पण बोनसचा निधी खात्यावर जमा होईना. एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, दोन हेक्टरपर्यंत मिळणार चाळीस हजार रुपयांचे अनुदान. तर मग धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन अनुदान म्हणून शासनाने हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरपर्यंत बोनस देण्याची घोषणा या ठिकाणी केली आहे. यासंबंधीचे आदेश पाच दिवसांपूर्वी निघाले आहेत. मात्र बोनससाठी लागणारा निधी अद्यापही जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे उपलब्ध झाला नसल्याने अद्यापही तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये आले नाही. त्यामुळे आदेश निघाला पण बोनसचा निधी खात्यावर जमा होईना असे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तर मग उद्धव ठाकरे यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, नुकसान भरपाई द्यायला नको आणि म्हणे चारशे पार. उद्धव ठाकरे यांची भाजपवर टीका. गेल्या चार दिवसांपासून सुरू असणाऱ्या अवकाळी आणि गारपिटीमुळे विदर्भातील शेतकरी त्रस्त झाला आहे. यामधून सरकार त्यांना आधार देत नाही, त्यांना भरपाई देत नाही, अशी टीका शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. तर मग राज्यामध्ये होत असलेल्या अवकाळी पावसासंदर्भात एक मोठी अपडेट आहे. अवकाळी पाऊस धोधो बरसला, शेतकऱ्यांच्या अश्रूंचा बांध फुटला, गव्हाच्या उत्पन्नामध्ये पन्नास टक्के नुकसान होण्याची शक्यता. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका गव्हाचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. गव्हाच्या उत्पन्नामध्ये साधारणतः पन्नास टक्के तूट होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर मग पीक विमा कंपनी संदर्भातील एक अत्यंत मोठी अपडेट आहे. सोयगाव तालुक्यामध्ये बळीराजाची क्रूर चेष्टा, पीक विमा कंपनीने केला शेतकऱ्यांचा घात. सोयगाव तालुक्यामध्ये व सावळबारा परिसरामध्ये यंदा दुष्काळ जाहीर करण्यामध्ये आला. शेतकरी बांधवांना पावसाच्या लहरीपणामुळे सोयाबीन, कापूस, मका पिकांचे नुकसान सहन करावे लागले. अशा प्रकारे पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईमधून वंचित ठेवण्यामध्ये आले आहे. अशा प्रकारे पीक विमा कंपनीने शेतकरी बांधवांचा मोठा घात केला आहे. तर मग लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. आचारसंहितेमध्ये जमा होणार आहे दुष्काळ, अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाचे अनुदान. शेतकऱ्यांना तात्काळ ही कामे पूर्ण करून घेण्याचे आवाहन राज्य सरकारने केले आहे. राज्यामध्ये दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या तीन वर्षाच्या काळामध्ये अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, दुष्काळ परिस्थिती, चक्रीवादळ आणि गारपीट यांसारख्या कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी थकीत असलेल्या किंवा मंजूर केलेल्या अनुदानाचे वितरण या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संबंधित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे व तशा प्रकारची हालचाल देखील सुरू झाली असून राज्यामधील या एका जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये या नैसर्गिक आपत्तीचे अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.